बिहार मध्ये महायुतीच्या सरकारच्या 200+ जागा निवडून आलेल्या आहेत आणि त्याच्या मागचं मूळ कारण असं आहे की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे सामान्य जनतेसाठी काम केलं, त्यामुळेच आज बिहारच्या सर्व नागरिकांनी, जनतेने एक नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्याकरता आज जे भरघोस मतदान केलं आणि त्या मतदानाच्या माध्यमातून आज बिहारमध्ये 200+ सीट घेऊन आमचं सरकार आलेलं आहे. आणि नक्कीच ज्या जनतेचे आम्ही या ठिकाणी खूप खूप आभारी आहोत, कारण की जो विश्वास त्यांनी माननीय मोदीजींवर दाखवला आणि आज 200+ सीट बिहारमध्ये निवडून आल्या, त्याबद्दल सर्व जनतेचे आभार मानतो.
काँग्रेसची बेच वाईट अवस्था झाली होती.
कसं आहे, काम न करणाऱ्या सरकारला, काँग्रेसला कसं लोकांना कळते ना की मोदीजी प्रत्येक घटकातल्या छोट्याशा छोट्या व्यक्तीसाठी त्यांचा विचार करून काम करते आणि काँग्रेसने फक्त अब्जाधीशांसाठीच काम केलं.
आज जल्लोष साजरा करताय, काय भावना?
आज आपण पाहताय की बिहारचा निकाल लागलेले आहेत आणि 199च्या पुढे 200चा आकडा महायुतीने हा टच केलेला आहे. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नितीश कुमारजी यांनी जे मागच्या याच्या आधी जर आपण पाहिलं तर बिहारमध्ये जंगलराज होतं आणि हे जंगलराज संपवण्याची क्षमता महायुतीत आहे, हे जनतेला लक्षात आलेलं आहे. पण काँग्रेसच्या राहुल गांधींनी तिथे धर्माधर्मात, जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम केलं आणि तिथल्या जनतेने त्यांना आपली जागा दाखवून दिलेली आहे. आता याच पद्धतीने आपणही महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असाच महायुतीचा भगवा फडकत ठेवू आणि हा आज आम्ही सगळेजण, कराड साहेब, सावे साहेब, मंत्री महोदय, या सगळ्यांच्या भाजपच्या कार्यकर्ते आम्ही सगळे अत्यंत आनंदित आहोत, उल्हासित आहोत आणि जल्लोष साजरा करतोय.
चला.